नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण काटेमानिवली परिसरात दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका कुटुंबात शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजला आग लागली. घरातील सर्व वस्तू जळून खाक. परिवारावर कोसळले मोठे संकट. काटेमानिवली कल्याण पूर्व येथे श्री गेनसिद्ध सिद्धाराम चाबुकस्वार, राहणार हनुमान नगर, रोहिदास पावशे चाळ, हरिभाऊ पावशेवाडा या ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत राहत असताना.
त्यांच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे फ्रीजला आग लागली होती. आग इतकी मोठी होती की घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घरामध्ये काही शिल्लक न राहिल्यामुळे चाबुकस्वार कुटुंब हतबल झाले होते. अचानक लागलेल्या आगीमुळे एकच गोंधळ उडाला. आग विझवण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आला, परंतु आग इतकी भीषण होती की सर्व काही जळून खाक झाले. अशातच त्यांच्या मदतीला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अनुसूचित जाती मोर्चा कल्याण जिल्हा सरचिटणीस श्री राम बनसोडे तसेच भैरवनाथ वाघमारे, गजेंद्र राऊत, सोमनाथ राऊत तसेच भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्याच्या वतीने ज्येष्ठ समाजसेवक संजयजी मोरे यांच्यातर्फे अन्नधान्य व इतर साहित्य, काही आर्थिक मदत सुद्धा या पीडित कुटुंबाला देण्यात आली. श्री राम बनसोडे यांनी कल्याणकरांना आर्थिक मदतीचे आवाहन केले. तसेच या संपूर्ण घटनेची समक्ष स्थळ पाहणी करून जबाब पंचनामा जोडून पीडित कुटुंबाला आर्थिक मदत मिळण्यासाठी अहवाल तयार करून ग्राम महसूल अधिकारी साजा काटेमानिवली यांच्यातर्फे माननीय तहसीलदार साहेब कल्याण यांना अहवाल पाठवण्यात आला. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण काटेमानिवली परिसरात या घटनेबद्दल हळहळ व्यक्त होत आहे.
आज कल्याण पूर्व हनुमाननगर येथे आमचे समाज बांधव गेनसिद्ध चाबुकस्वार यांचं काल संपूर्ण घर आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. संसार उपयोगी सर्व वस्तूंचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. शासनाने तसं तहसीलदार कल्याण यांनी पंचनामा पण केलेला आहे. जवळपास त्यांच्या संपूर्ण घराचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही चर्मकार समाज म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने, अनुसूचित जाती मोर्चा भाजपा कल्याण जिल्ह्याच्या वतीने व ज्येष्ठ समाजसेवक आमचे मार्गदर्शक संजयजी मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रयत्नाखाली आम्ही त्यांना सर्व समाजोपयोगी वस्तू, अन्नधान्य व त्यांना जे लागेल असलेलं राशन व आमच्या समाजातर्फे आम्ही त्यांना एक छोटीशी आर्थिक मदत पण या ठिकाणी करत आहोत. तरी समाजामधील व कल्याण पूर्वेच्या अनेक दानशूर व्यक्तिमत्वांनी पुढे येऊन आमच्या या समाज बांधवाला मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
बरोबर. एक मी फोटो घेतो तुम्हाला व्हिडिओ झाल्यानंतर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.